गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आज मी आलेले आहे माझ्या फ्रेंड्ससोबत सिद्धिविनायक गणपतीच्या दर्शनाला दादर म्हणजेच प्रभादेवी येथे. गणपती बाप्पाच्या दर्शनाला आल्यावरती इतकं छान वाटतं ना, असा अचानक मनात विचार आला, म्हणजे ना एका अनोळखी शहरामध्ये खूप असं खूप वर्ष राहिल्यानंतरसुद्धा कधी कधी ना असं खूप एकटं वाटतं, बेचैन होतं मनात. तेव्हा असं वाटतं की बाप्पाला जाऊन भेटावं, दर्शन घ्यावं बाप्पाचं. मग आम्ही असा प्लॅन केला की चला आपण आज जाऊयात गणपती बाप्पाच्या दर्शनाला आणि त्यानंतर जाऊयात दादरमधल्या स्वामी समर्थ मठामध्ये.
चला जाऊयात गणपती बाप्पाच्या दर्शनाला. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
सर्वप्रथम आम्ही आधी आलो गणपती बाप्पाच्या दर्शनाला. इथे अगदी व्यवस्थितपणे तुम्ही तुमचे शूज, चप्पल व्यवस्थित नीट स्टँडवर काढून ठेवू शकता आणि नंतर तुम्ही आतमध्ये एंट्री करू शकता. इथे तुम्हाला आजूबाजूला दिसून येईल की तिथे फुलं, प्रसाद हे सगळं काही तिथे विक्रेत्यांची दुकानं आहेत. आणि अगदी छान मंगलमय वातावरणामध्ये अगदी शिस्तपूर्वक इथे छान दर्शन होतं. खूप खूप छान अनुभव होता. म्हणजे याच्या आधीसुद्धा मी बाप्पाचं दर्शन घेतलेलं आहे, पण असं होतं ना की नव्याने दरवेळेला बाप्पा भेटतो. खूप छान दर्शन झालं आमचं. तर मी दुर्वा आणि जास्वंदाचं फुल असं घेतलं होतं बाप्पासाठी आणि मग आम्ही एंट्री करण्यासाठी निघालो. पण त्याची रांग खूप मोठी होती. सो आम्हाला इथून फ्रंट साईडनी न जाता अजून एक बॅक साईडनी एक रोड आहे, तिकडून जावं लागत होतं. सो आम्ही भरपूर असे चालत चालत जात होतो. जाता जाता मग आम्ही त्याचा व्हिडिओ काढला, कारण आतमध्ये गेल्यावर पुन्हा व्हिडिओ नाही काढू शकत. सो म्हणजे कधी कधी काढता येऊ शकतो, पण कधी कधी नियमांचं पालन न करण्यामुळे नाही काढता येणार. आणि नेमकं आरती चालू होती, सो आम्हाला आरतीचाही लाभ घेता आला. खूप छान वाटलं. तुम्ही कधी सिद्धिविनायक गणपतीच्या दर्शनाला आलाय का मुंबईमध्ये? आला असाल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा तुम्हाला कसं वाटलं, नक्की कळवा, कारण माझा अनुभव तर खूप बेस्ट आहे प्रत्येक वेळेला. सो आम्ही लाईनमध्ये थांबल्यावरती तिथे आम्हाला स्क्रीनवरती सिद्धिविनायक गणपती बाप्पा बघायला मिळत होता आणि तिथे हा एक छान मनमोहक एक त्याची बाप्पाची मूर्तीही आम्हाला बघायला मिळत होती. त्याचे आम्ही दर्शन घेतलं. याचा पण मी फोटो टाकला होता माझ्या इन्स्टा पेजवरती. खूप छान असं इतकं प्रसन्न वाटत होतं ना, म्हणजे खूप गर्दी होती, पण तरीसुद्धा प्रत्येकजण एक आतुरतेने बाप्पाची वाट बघत होतं की आपल्याला कधी दर्शन मिळेल. म्हणजे कुठली चिडचिड नाही, काही नाही, एकदम शांतपणे चाललं होतं सगळं. आणि आरती चालू होती. त्यानंतर मग आरती झाल्यानंतर प्रत्येकाला दर्शन घेण्याची संधी मिळत होती आणि प्रत्येकजण असं छान म्हणजे मी लगेच व्हिडिओ करायचा प्रयत्न करत होते तिथल्या तिथे. त्यामुळे मला खूप भारी वाटत होतं. म्हणून मी म्हटलं चला सगळ्यांना दाखवूयात आपला व्हिडिओ. आणि आमचं छान दर्शन झालं. आम्ही तिथून निघालो आणि मग आम्ही निघालो स्वामी समर्थ मठामध्ये. आणि अनायसे आम्हाला एकतर कॅब तिथून मिळत नव्हती आणि जी मिळाली टॅक्सी, सॉरी कॅब नाही टॅक्सी मिळाली, त्या टॅक्सीमध्ये सुद्धा स्वामींची मूर्ती होती. आणि ते काका म्हणजे फक्त आम्ही तिघंजण होतो, आमच्या तिघांना घेऊनच ते त्या टॅक्सीतून निघाले. ते म्हणाले नाही फक्त दादरला स्वामी समर्थ मठामध्येच जाणार आहे, स्टेशनला नाही जाणार आहे, असं म्हणून त्यांनी फक्त आमच्या तिघांना घेऊनच ते तिथे आले. इतकं भारी वाटलं होतं ना, म्हणजे स्वामींना भेटायला चाललो आहे, स्वामींच्या दर्शनाला चाललो आहे आणि स्वतः स्वामींची मूर्ती, स्वामीसुद्धा आमच्यासोबत आहेत असं आम्हाला वाटत होतं. म्हणजे खूप छान अनुभव आपल्याला रोजच्या आयुष्यामध्ये असे छोटे छोटे अनुभव येतच असतात स्वामींचे. स्वामी भक्तांना नक्कीच याची अनुभूती आलेली असेल आणि मलासुद्धा असं रोजच्या धकाधकीच्या आयुष्यात असे छोटे छोटे अनुभव येतच असतात. सो मलाही तो अनुभव आला. फायनली आम्ही पोहोचलो स्वामी समर्थ मठामध्ये दादरला. इतकं म्हणजे जो काही टेन्शन होतं ते ऑलरेडी बाप्पाच्या मंदिरातही कमी झालं आणि इथे आल्यावर सुद्धा ते कमी झालं. डोकं इतकं शांत झालं होतं ना, मनामध्ये जे विचार होते ते सगळे थांबले आणि म्हणजे खरंच डोळ्यातून पाणी येतं. खूप छान दर्शन करून मग आम्ही निघालो. तुम्ही बघू शकता माझा चेहरा पण जे खूप असं टेन्शनमध्ये होते मी, खूप असं खूप म्हणजे स्वतःला वीक झाले होते मी इमोशनली. पण तिथे गेल्यानंतर खूप छान वाटलं. शांतता, पीस जे काय असतं ते मिळालं. खूप छान वाटलं. तुम्ही सुद्धा दर्शन नक्की घ्या आल्यावरती. Thank you so much, thank you so much.